वादळामुळे वंजारवाडीतील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, आमदार विठ्ठलराव लंघे पाटील यांनी केली पाहणी. नेवासा तालुक्यातील वंजारवाडी येथे दिनांक मे सव्वीस रोजी रात्री दहाच्या सुमारास आलेल्या वादळ वाऱ्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. वंजारवाडी परिसरातील अनेक शेतकऱ्यांच्या घरांचे छप्पर उडाले, तर उभ्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या नुकसानीची माहिती मिळताच नेवासा तालुक्याचे आमदार विठ्ठलराव लंघे पाटील यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. त्यांच्यासोबत नेवासा तहसीलदार डॉक्टर संजय बिरादार उपस्थित होते. त्यांनी प्रशासनाला तातडीने पंचनामे करून मदत कार्य सुरू करण्याचे आदेश दिले. यावेळी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी लखवाल साहेब, कृषी अधिकारी बराटे साहेब, सोनई पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळी, मंडल अधिकारी प्रशांत कांबळे, पोलीस पाटील रमेश डोळे यांच्यासह अनेक अधिकारी व लोकप्रतिनिधी उपस्थित होते. स्थानिक स्तरावरून मराठा महासंघाचे संभाजीराजे दहातोंडे, भाजपा किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष अंकुश काळे, भाजपाचे युवा मोर्चा तालुका उपाध्यक्ष सचिन दरंदले, ओबीसी मोर्चाचे राजू दराडे, शिवसेनेचे राजेंद्र लांडे, ऋषिकेश शेटे, किरण जाधव, प्रमोद कुमावत, अशोक दराडे, सुनील पालवे, अनिल तांदळे, सुधीर जिने आदी उपस्थित होते. वादळामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई शेतकऱ्यांना लवकरात लवकर मिळावी यासाठी स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधी प्रयत्नशील आहेत.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.